हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज तुम्हाला घेऊन जाणार आहे माघी गणपतीच्या दर्शनाला. तर मुलुंडमधला हा famous maghi ganpati आहे. तर श्री jagdish shetty यांचा shree swami charitable trust, तर ह्यांच्या अंडर हा गणपती बसतो. आणि मस्त एकदम नेहमीच दरवर्षीच खूप छान लाइटिंग असते आणि खूप छान छान देखावे असतात. तर ह्या वर्षी त्यांनी kedarnath, श्री kedarnath dham uttrakhand याचा देखावा सादर केला होता. तर आम्ही तेच दर्शनाला गेलो होतो आणि तुम्ही लाइटिंग बघू शकता. तुम्हाला नाईट व्ह्यू देते हा मस्तपैकी एकदम किती छान दिसत आहे बघा लाइटिंग. पूर्ण पाच रस्त्यापासून ते गणपती जिथे साईधामला बसतो तिथपर्यंत लाइटिंग असते आणि खरंच खूप बघण्यासारखं असतं. खूप मस्त वाटतं एकदम, ती वाईबच वेगळी असते गणपतीची. तर दहा दिवस असतो हा गणपती. तर एक फेब्रुवारीपासून दहा दिवस म्हणजे दहा तारखेपर्यंत हा गणपती असेल. तर याचं तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि kedarnath धामचं मुलुंडमध्ये बसल्या बसल्या तुम्ही दर्शन घेऊ शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक श्री केदारनाथ धाम uttrakhand याचा देखावा यावर्षी यांनी सादर केलेला आहे आणि दरवर्षीच खूप छान छान देखावे असतात इथे, बघण्यासारखे असतात खूप आणि खूप गर्दी असते. असं जत्रा टाईपच एक भरलेले असते, सगळे स्टॉल वगैरे लागलेले असतात बाजूला आणि बरेच सारे कार्यक्रम असतात, महाप्रसाद वगैरे देखील असतो आणि रात्रीची खूप सारी गर्दी असते आणि लाइटिंग बघण्यासाठी लहान मुलांना घेऊन लोक येत असतात. तर तुम्हाला एकदम शांततेत दर्शन करायचं असेल तर तुम्ही दुपारी येऊन दर्शन करू शकता गणपती बाप्पाचं आणि ऑफकोर्स kedarnath धामचं आतमध्ये तुम्हाला दर्शन दाख-, दाखवतेच मी. आणि जर तुम्हाला लाइटिंग वगैरे बघायचं असेल तर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला येऊन दर्शन घेऊ शकता, तेव्हा जरा लाय-, लाईन जास्त असते. तर गणपती बाप्पाचं बघा प्रसन्न रूप किती सुंदर दिसते ते आणि शंकराच्या रूपात आहेत ganpati bappa. तर खूप छान मस्त अशी मूर्ती असते नेहमीच. तर बघू शकता तुम्ही उंदीर मामा पण किती सुंदर आहे. गणपती बाप्पांच्या हातामध्ये नागदेवता आहे आणि हा नंदी बघू शकता. आणि खालतीच kedarnath धामचं दर्शन देखील होतं, म्हणजे वरती आणि खालती असं त्यांचं नेहमीच असतं म्हणजे डेकोरेशन देखावा. तर आता आपण खालती जाऊन बघूया कसं ते त्यांनी kedarnath धामचं डेकोरेशन केलेलं आहे ते. तर खालती अशा स्टेअर्स आहेत एका साईडने जायला आणि आतमध्ये ए सी वगैरे लावलेला आहे. तर एकदम मस्त एकदम छान दर्शन होतं सगळंच. तर इथे बघू शकता तुम्ही श-, श्री shankar bhagwanची किती मस्त अशी मूर्ती दाख-, अ, ठेवलेली आहे आणि मस्तपैकी फुलांनी वगैरे सजावट केलेली आहे आणि खूप छान मन प्रसन्न होतं. असं वाटतं की आपण खरंच kedarnath धामला जाऊन दर्शन घेत आहोत भगवान श्री शंकराचे. आणि हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दर्शन होतंय. तुम्ही, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देखील होतंय kedarnathचं दर्शन.
घरी बसल्या बसल्या. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता किती सुंदर असं मस्तपैकी भगवान शंकराची मूर्ती आहे, खूप छान आहे. आणि मस्त एकदम असं खालती पण जागा भरपूर मोठी आहे, तुम्ही व्यवस्थित असं दर्शन घेऊ शकता. गर्दी झाली तरी पण काही नाही. आणि बाजूला अशी भिंतींवरती असं कोरलेल्या अशा मूर्त्या आहेत असंच वाटतं. तर ते एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. आणि ते kedarnath धामचं बघा तुम्ही दर्शन घेऊ शकता, किती छान सुंदर असं मस्त एकदम. तिथे जाणं शक्य नाही नसतं प्रत्येकाला, तर तुम्ही इथे मुलुंडमध्ये येऊन नक्कीच दर्शन घेऊ शकता. आणि आता गणपती बाप्पांचं परत एकदा दर्शन घडवतो तुम्हाला. तर गणपती बाप्पांच्या एका हातात डमरू आहे, एका हातात नागदेवता आहे, त्रिशूल आहे. तर खूप सुंदर असं मस्त एकदम थाटामध्ये गणपती बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि वरती पण मंदिराचं काम वगैरे पण किती सुंदर आहे बघा ना. भिंतींवरती असं कोरीव काम केल्यासारखं आणि मूर्ती वगैरे आहेत. आणि म्हणजे गर्भगृह खूपच सुंदर मस्त बनवलेलं आहे. एकदम बाहेरचा लुक तर छान आहेच, kedarnath टेम्पल सारखंच आहे, पण आतून पण त्यांनी एकदम मस्त बनवलेलं आहे. तर तुम्ही आसपास मुलुंडला वगैरे असाल किंवा मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्की इथे येऊन दर्शन घेऊ शकता. गणपती बाप्पांचं दर्शन तर होतंच आणि प्लस kedarnath धामचं दर्शन सुद्धा होतं. तर कसं काय वाटलं तुम्हाला हा व्लॉग मला कमेंट करून नक्की कळवा. घर बसल्या तुम्हाला श्री केदारनाथ धामचं दर्शन झाले आहे या व्हिडिओमार्फत, तर तेही कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि दहा दिवस गणपती असतो हा, आणि ॲड्रेस वगैरे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तर ॲड्रेससाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.